अरे विकी, आतमध्ये चल ना, इथंच काय उभा राहतो? एवढं काय घाबरतोय? मी तुला सांगितलं ना, हे बघ, ती रिया काय बोलणार नाही आणि आदित्य दादा पण काय नाही बोलणार. मी तुला सांगितलं ना की बाबांना भेटायचंय तुला. तू आता हे बघ, इथपर्यंत आला ना, तर इथं काय घाबरायला लागलाय? मी आहे ना, तुला कोणी मारणार नाही, चल.
अगं संजना, मी घाबरत नाहीये. आता तू बघितलं ना, ती रिया एकाचं तोंड करून सनी तुझ्या आदित्य दादाला कसं ती कान भरते. हा, हे बघ, मी तुला सांगितलं ना, मी काय चुकीचा नाही, मी तुझ्यावर प्रेम करतोय. आणि ती रिया म्हणणारी सगळं ती तुझ्या नवऱ्याचं म्हणजे तुझ्या भावाचं कान भरते. आणि तुझा भाऊ जर आला आणि मला जर हाणायला लागला तर आता हे बघ, मी जर तुझ्या तुझ्या भावाला मी पण हाणू शकतोय, माहिती आहे का? मला काय हात नाहीत का दिलेलं? मी पण हाणू शकतोय. पण परत तुला राग यायचं की बाबा तू माझ्या आदित्य दादाला का मारलं आणि हे, त्यामुळे भांडणं नको म्हणून सनी मला असं वाटतंय. हे बघ, तुझ्या वडिलांना सांग की मी नंतर भेटतो किंवा आपल्याला काय म्हणजे आताच भेटावं म्हणून काय नियम आहे का? मी भेटतो नंतर.
हे बघ विकी, तुला यायचंय का नाही ते सांग. मी 4 दिवस झालं फोन करते तर तू मला इकडं तिकडं इकडं तिकडं असं कारण सांगतोय. आता मी स्वतः कॉलेजमध्ये आले, तुला इथं घेऊन आले इथपर्यंत, तर तू आता घरात यायला हे करतोय. हा, तू बहाणा बनवतोय का? तुला खरं सांग, माझ्यासोबत लग्न करायचंय ना? मी सांगते ना तुला, तुला कोणी नाही मारणार. तू एवढं का घाबरतोय? प्रेम केलं ना माझ्यासोबत, मग एवढं कसलं घाबरतोय? बाबांनी तुला सांगितलं ना बाबांना भेटायचं, बाबा आहेत घरामध्ये, आई बाबा घरामध्ये आहे. हा, आणि आदित्य दादा आणि रिया वहिनी जर असेल तर त्यांचा काय संबंध नाही बोलायचं. मी सांगितलं ना बाबांना भेटायचं, बाबा असताना कसं तुला हाणल ती? चल तू आतमध्ये, नको घाबरू, चल.
बरं ठीक आहे, चल जाऊया. अहो बाबा, मी म्हणतोय पण तुम्ही त्या पोराला भेटायलाच कशाला बोलवले? मी तुम्हाला सांगतो ना एवढं, मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं तर तुम्ही ते रेकॉर्डिंग ऐकलं ना? हा, ती पोरग बरोबर नाही, ती विकी म्हणणार बरोबर नाही. तुम्ही खरं संजनाचं ऐकू नका. तुम्हाला भेटायचं कशामुळे त्या पोराला, मला हेच कळा नाही. हे बघा, ती विकी जर इथं दारात आला ना तर मी त्याला कुत्र्यासारखं मारेल बघा, मी अजून सांगतोय बाबा. आदित्य, हे बघ, मी बोलवलं ना त्या पोराला तर मला काहीतरी महत्वाचं बोलायचं म्हणूनच ना. हा संजना, एवढं तू संजनाला सांगितलं, संजना ऐकते का? पळून जाऊन जर समजा लग्न केलं तर आपलं नाक घालवणार का नाही ती? हा, कळू दे, थांब. तिला आहे ना तिच्या डोळ्यासमोर सगळं जे काय ते पोराचं आहे ना खरं रूप आणू आपण. तू टेन्शन घेऊ नको आणि एवढं राग राग करू नकोस. हा, जा तू तू तुझ्या तुझ्या कामाला जाऊ बस, मी बघतो काय करायचं ती. हं? जा तू तुझ्या कामाला. ठीक आहे बाबा, जा तुम्ही माझ्या कामाला. पण तुम्ही त्या पोराचे आहे ना, तुम्ही त्या बोलण्यामध्ये येऊ नका. आणि संजनाला तुम्ही तर अक्षरशः पाठीशी अजिबात घालू नका. संजनाला ना त्यातलं काय सुद्धा कळत नाही. ती पोराचं आहे ना पोरगं बिलकुल चांगलं नाही बाबा. तुम्ही ऐका, तुम्ही जरा, तुम्हाला जर त्याच्या आईबापाला भेटायचं असेल तर भेटा, माझं काहीच प्रॉब्लेम नाही. सगळं त्याचं उलटं उघड केलं येईन हे माहिती आहे मला. पण ती जर पोरग मला इथं घरात दिसलं ना बाबा, मला त्याला अक्षरशः एवढा राग येतो ना लय. ती पोरग ना अक्षरशः रियाला तर फसवलंच आहे, पण ती संजनाला सुद्धा फसवतोय. संजनाला फसवतो म्हणजे रियाचा बदला घेण्यासाठी ती बाबा संजनाचा इस्तेमाल करतोय.
हा हा, भडकव भडकव बाबाला, अजून भडकव. बाबाच्या कानामध्ये ना अजून काय काय सांग. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ते रियाने तुला सांगितलं असेल ना, हे तुझे शब्द नाही तर तुझ्या बायकोचे शब्द आहेत. माहिती आहे मला आदित्य दादा, तू बाबांना किती कान भर, पण जे खरं आहे ना ते उघड केलं येणारच, लक्षात ठेव.
अरे वा, ऐकलं का? माझ्या बायकोचे शब्द आहेत का? असू दे असू दे. तू म्हणते ना खरं काय ते उघड केलं येणारच आहे. मी तुला तेच सांगतोय, जे काही खरं आहे ना ते तुला अजून आहे ना तुला माहित नाही. खरं काय ते उघड केलं आलं का नाही मग कळल. आम्ही काय तुझा शत्रू नाही, भाऊ आई वडील किंवा रिया तुझे शत्रू नाहीये. चांगलं होण्यासाठीच आम्ही बोलतोय आणि तुझं आयुष्य आहे ना तुझं खराब नाही व्हावं ना म्हणून तुला सांगतोय ती. कळलं का? जेव्हा तुझ्यावर बीतल ना तेव्हा कळल. लय खोटे वाटतंय ना? आला का ती? हं? नाही आला वाटतं. हा सांगितलं ना काहीतरी कारण सांगितलंस ना? नाही ना आला भेटायला?
ए आदिती दादा, तुला काय वाटलं? ती विकीला आहे ना काम होतं, ती कॉलेजचा अभ्यास होता आणि तो जॉब पण करतो ना म्हणून त्याला वेळ नव्हता माहितीये का? आता आलाच आहे तो. ए विकी, ये रे आतमध्ये.
ए विकी, तुझ्या मारी तुझी एवढी हिंमत. आदित्य जा तू तुझ्या कामाला जा, बघ तुम्ही काय येते. अहो बाबा, ह्या पोराच्या आहे ना, ह्या पोराच्या संजनाच्या बोलण्यामध्ये येऊ नका बाबा तुम्ही. ही ही विकी म्हणणार आहे ना, ही अक्षरशः तुम्हाला बाबा खरं आहे ना, ही जमिनीला भार आहे इथं. फक्त पुरीला फिरवतो आणि पुरीला फसवतो ही, माहिती आहे का? तुम्हाला जर भेटायचं ना ह्याला भेटू नका, ह्याच्या आईबापाला इथं बोलून घ्या. मला पण त्याच्या आईबापाला भेटायचंय. मी बघतो काय येते. जा तू जा, उशीर झाला ना तुला, जा तू, बघतो मी काय येते. काय रे इकडे समोर ये. संजना, तुझं बाबा हाना बिनायचं नाही ना मला?
अरे नाही विकी, जातो जा समोर जा. हं? घाबरू नको जा, माझे बाबा आहेत ना लय मायाळू आहेत, जातो जा.
बोला ना बाबा. काय रे विकी, काय करतो काय तू? कॉलेज करतो सांगितलं मला संजनाने. तुझे आई वडील कुठे आहेत, गाव कुठे आहे, तू कुठं राहतो? हा आ नाही बाबा, म्हणजे मी कॉलेज करतो आणि मी काही दिवसांनी कॉलेज माझं झाल्यानंतर मी मोठा बिझनेस करणार आहे ना, बिझनेस करणार आहे. आणि गाव तर सांगितलं मी संजनाला, म्हणजे तुमच्या गावापासून काही जास्त लांब नाही आहे, 15 मिनटं ते अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. तेच संजना म्हणत होती की बाबांनी बोलवले भेटायला, म्हणून आलो बघा बाबा. बाकी काही नाही. बर बर, तुझ्या आईवडिलांना मला भेटायचंय, कधी भेटवतोय मग? हं? आता काय आहे माहिती आहे का, माझी पोरगी तुझ्यावर लय प्रेम करते ना, तिला काय घरातल्या सोबत काय नीट बोला नाही काय नाही, आम्हाला धमकी देते. हं? मग आता कसं आहे, मी म्हटलं आता तुमचं लग्न जमवूनच टाकतो आणि लग्न एकदाचा लग्नाचा बार उडूनच टाकतो मग. हं? करायचं आहे ना लग्न माझ्या पोरीसोबत तुला? मग आता त्यासाठी तुझ्या आईवडिलांना भेटायला पाहिजे का नाही? हं? मला घरी घेऊन जातोय का तुझ्या आईवडिलांना इथं बोलवतोय, काय करतोय मग? हं? आ? हो हो हो, म्हणजे संजना पण माझ्यावर खूप प्रेम करते आणि मी पण तिच्यावर प्रेम करतो. तिला मी म्हणलं की आपण एवढंच लग्न नको करायला ना बाबा, म्हणजे कसं आहे स्वतःच्या पाया उभं राहणं गरजेचं आहे ना, करिअर वगैरे असं म्हणलं होतं. पण आदित्य दादा तिला म्हणतो की माझ्यापासून लांब राहा वगैरे, असं म्हणतो ना ती. नाहीतर मग तसं काहीच नाही, म्हणजे मी तिला सुखात ठेवेन बाबा ना, कारण मी मोठा बिझनेस करणार आहे ना, त्याच्यामुळं बाकी काही नाही.
अरे बाबा, प्रेम प्रेम तुमचं ठीक आहे. मी काय म्हणलं तुला, तुमचं लग्न जमवून ठेवू ना फोन आणि लग्न करून देऊ. लग्न जर केलं तर तुम्ही तुमचं करिअर करू शकताय ना. हा, त्यासाठी मला तुझ्या आईवडिलांना भेटावं लागेल का नाही? हा, हे तुमचं प्रेम प्रेम राहू द्या बाजूला. हं? सगळं प्रेमानेच होत नसतं, बरोबर आहे का नाही? लग्न करायचे म्हणल्यानंतर तुझ्या आईवडिलांना मला भेटावं लागेल किंवा त्यांना इकडे बोलून घे. कधी बोलवतोय? आज बोलवतोय का उद्या बोलवतोय का परवा बोलवतोय? कधी बोलवतोय ना तर मला नंबर दे, मी बोलतो त्यांच्यासोबत, तुझ्या आईवडिलांसोबत. हं? आईला हे म्हातारं फसवतोय का काय मला? हे संजनासोबत मी काय लग्न करणार वे? अरे काय करू ह्या म्हाताऱ्याला? मी तर त्या रियाला फसवायचं होतं आणि हे मीच फसतोय का काय लागा? काय बोलावं काहीच कळायला का ह्या थेरड्याला. काहीतरी मला थाप मारावंच लागेल. नाही नाही बाबा, मी फोन करतो ना, मी फोन करतो. म्हणजे आता तुमच्यासोबत बोलणं झालं की मी लगेच माझ्या आईवडिलांना फोन करतो आणि त्यांना बोलून घेतो. त्यांच्या कानावर घातले, मी घातले त्यांच्या कानावर. ते म्हणले की म्हणजे त्यांना फोन करतो मी आणि इकडं बोलून घेतो वाटलंच. येतील ती, मी उद्या फोन करतो त्यांना, म्हणजे नाही आज फोन करतो. उद्या उद्या येतील, उद्या परवा 2 दिवसात येतील भेटायला ती. बर बर ठीक आहे. काय कर, आज आईवडिलांना तुझ्या फोन कर आणि उद्याच बोलून घे. हं? परवा दिवशी काय नको, उद्याच बोलून घे. उद्याच आपण काय करू, लग्नाची बोलणी करून उद्या सुपारी फोडू आपण. हं? सुपारी फोडून ठेवू, लग्न जमवू तुमचं आणि एवढ्या 8 दिवसात लग्नाचा बार उडून देऊ. हं? चालेल ना संजना?
हा, हो हो बाबा, चालेल चालेल. करेल ना विकी फोन करेल. उद्या उद्या येतील ते, आई वडील त्याचे येतील उद्याच्या बाबा.
ठीक आहे बाबा, जातो मग. ते माझं कॉलेजचं काम आहे ना, तर संजयला म्हणत होते अर्जंट भेटायचे बाबा, वाट बघत बसल्यात. त्याच्यामुळं बाबा मला माफ कर बरं का की माझ्यामुळं तुम्हाला वाट बघावं लागली. येतो मी, हा, येतो मी. बरं बरं ठीक आहे. उद्या ह्याच टायमाला आईवडिलांना घेऊन आला पाहिजे मग. हा, उद्याचा दिवस मी पूर्ण वाट बघणार आहे. उद्याच्याला आई वडील आले पाहिजेत. हं?
अहो बाबा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. विकी उद्याच्याला आहे ना त्याच्या आई वडिलांना घेऊनच येणार आहे, कारण जास्त लांब नाही, अर्ध्या तासाच्या अंतराच्या ह्याच्यावरच आहे त्यांचं गाव म्हणजे. ठीक आहे बाबा, मी आलीच बाहेर विकीला सोडून. विकी चल.
येतो बाबा, आई, येतो मी. ये.
बघितलं का आदित्य बाबा, बघितलं का बघा कसं ते अडकत अडकत बोलतोय. हा, अहो ही पोरगं चांगलं नाही, हे आपल्या कार्टीला कळू नाही वे. तुम्ही तिथं लाड करतायत, द्यायचं दोन थोबाडीत द्यायचं आणि दुसरं कुठलं तरी चांगलं स्थळ बघून हिचं आहे ना चांगला हात पिवळं करून द्या. ही पोरगी नाही तर आपलं नाक घालवायला जाईल पळून सनीन त्या पोरासोबत लग्न करायची. ही पोरगं तर वाटत नाहीये की संजनावर प्रेम करते म्हणून, त्याच्या बोलण्यातून तसं वाटतंय. तुम्हाला काय जाणवलं का नाही?
आदित्यची आई, मला आदित्य जे म्हणतोय आणि रिया जे म्हणते ते खरं वाटायला लागली. उद्याच्याला ही पोरग बघू ना त्याच्या आईवडिलांना भेटवतंय का न भेटवतंय हे कळल. आणि त्याच्या बोलण्यातून त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडला होता हे मला दिसलं. उद्या त्याच्या आईवडिलांना ती आणत नसतं हे पण मी तुला सांगतो बघ. त्यानं उद्या जर त्याच्या आईवडिलांना नाही भेटवलं ना तर ही पोरग आहे ना नक्कीच संजनाला फसवते, कुठंतरी पाणी मुरतं हे नक्की बघ. आणि अर्ध्या तासाच्या अंतरावर म्हणतोय ना ते गाव आहे, तर काय करतो संजनाला म्हणतो आई वडील कुठं त्याचं घर आहे, घरदार काय ते कुठं राहते ते संजनाला म्हणतो ॲड्रेस काढ, पत्ता काढ, मी भेटून येतो कुठे आई वडील काय करतात काय नाही कळलं ना मला मग.
अहो आदित्यचे बाबा, मी काय म्हणते, संजनाचं कॉलेज बंद करा, बास करा, लय झाले, लय शिकली. कॉलेजला जाऊन सनी असं प्रेमाचं चाळण ही करते वे. हा एवढं ते आदित्य भाऊ म्हणणारा सक्का, हा एवढं ओरडोरड सांगते ती पोरगं चांगलं नाही चांगलं नाही, ते शांताबाईने फोन करून सांगितलं आपल्याला. हा आणि तुम्ही ते संजनाला का नाही दोन फटके लावा की. आम्ही बोलायला लागले तुम्ही म्हणताय गबस गबस, का नाही बाद झालं तिचं लय नाटकं झालं, तिला घराबाहेर का नाही पडून देऊ नका, लाड करू नका, लाड आणि इडी झाली ती पोरगी.
नाही नाही, असं करून चालणार नाही. मी तुला काय सांगितलं, गोडीत काय असेल ती गोडीत काटा काढायचा. येऊ दे ना तिच्यासमोर, येऊ दे ना. ती पोरगं काय करते माहितीये का, संजना समोर आहे ना त्याचा फेक चेहरा आहे ना लपवते, त्याचा असली चेहरा येऊ दे ना संजना समोर, तिच्या डोळ्याने बघू दे, कानाने ऐकू दे, म्हणजे तिला कळल मग की ही पोरगं कसं आहे आणि कसं नाही म्हणून. आपण किती सांगितलं तर ती काय आहे, ती तिच्या डोळ्यावर पट्टी अडकलेली प्रेमाची, त्याच्यामुळे ती ऐकणार नाही. ती कसं आहे, मोठं डिसिजन घेण्याऐवजी कुठं कुठं तरी जाऊन लग्न बिग्न करेल, तर जीवाचं काही करण्याऐवजी का नाही तिच्या समोर येऊ दे जरा, मग कळल तिला. तुम्ही जरा शांत राहा, करतो मी माझ्या डोक्याबरोबर जे काय ते करतो, उघडकीला आणतो तिच्या समोर. ह्याच्या आईला ह्याच्या ह्या काय थेरड्याच्या, हे म्हणतं की लग्न जमवायचं आणि लग्नाचा भार उडून द्यायचा. आता तुमच्या असल्या भंगारपुरीसोबत मी लग्न करू का? हाड, तिला फक्त मी मोहरा बनवलं या त्या रियाचा बदला घेण्यासाठी. आणि हे म्हातारं तर म्हणतं या तुझ्या आईवालांना घेऊन ये. कुठून येऊ घेऊन सनी? आणि काय सांगू माझ्या आईवालांना? मी नसतो माझ्या आईवालांना घेऊन येत, आणि उद्याच्यालाच घेऊन येईन असं तसं सांगल काहीतरी. अशी संजना म्हणते नाही नाही विकी घेऊन येईन की तुझ्या आईला तुझ्या सगळं हाड. आता मला वाटतं ह्या संजनासोबत आहे ना जास्त फिरणं आहे ना आपल्याला काय परवडणार नाहीये, हिलाच टाळाटाळ करावं लागलं.
विकी विकी बघ तू किती घाबरत होता, मला तुझा भाऊ हाणेन भाऊ हाणेन, बघ हिंमत झाली का? हाणायला आला होता पण बघितलं ना बाबांनी कसं बोलले. बघ आता आपलं लग्न आहे ना, आपण तू म्हणत होता नाही करिअर होती 2 वर्ष थांब 1 वर्ष थांब, बघ आपल्या 10-15 दिवसातच लग्न होतंय, बघ सगळं मनासारखं होणार विकी, आता तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
अगं संजना, तू काय डोक्यावर पडली का? हे बघ मी तुला सांगितलं ना आपल्या विषयी, मी माझ्या आईला आणि वडिलांना सांगितलं नाही अजून. त्यांना सांगायला मला तिकडे जावं लागेल, 8 दिवस तिथं राहावं लागेल मला. आणि तुझं वडील तर काय म्हणतात की उद्याच्याला तुझ्या आईवडिलांना बोलून घे. कसं काय बोलू सांग बरं मी, कसं काय बोलू? हा तू तू कसं काय म्हणते की विकी उद्याच्याला बोलवा म्हणून सनी? मी तुला किती वेळा सांगितलं, माझी आई म्हणते की कुठंतरी पोरगी बघितली आणि त्यासोबत लग्न कर अशी म्हणत होती, माहित आहे ना? मी माझ्या आईला काय सांगितलं, तुझ्यासमोर सांगितलं ना फोनवर, मी मला आत्ताच नाही लग्न करायचं, मला कितीतरी पुरी मागं लागल्यात, पण मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून सनी मी कुठल्या पुरीसोबत लग्न नाही करणार. मला थोडा वेळ द्या ना तुम्ही. तू तू संजना लयच घाई करते बघ, मला थोडासा वेळ दे बरं. मला हे बघ आता मला उद्याच्याला तिकडे जावं लागेल गावाला, मग सांगावं लागेल, तिथं 8 दिवस राहावं लागेल. मला आईला वडिलांना जरा थोडं समजून सांगावं लागेल, हे करावं लागेल. आपल्या दोघांविषयी नाही सांगितलं, मी तुला किती वेळा सांगितलं, तू कुशाल म्हणते उद्याच्याला बोलू, कुठून बोलू माझ्या आईवडिलांना सांग बरं, काय काय म्हणून बोलू?
अरे मग विकी तू तर मला आधी मला म्हणलं होतं की आईला थोडंसं कळालंय आपल्या दोघांविषयी, आता म्हणतोय की नाही कळालं, तुझं काय चाललंय नक्की? हे बघ विकी, मला तर आता डाऊट यायला लागलाय, खरंच संशय यायला लागलाय बरं का तुझ्यावर.
नक्की तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही सांग बरं. तू असं का बोलतोय मला आता? हे बघ, तू तुझ्या आईवडिलांना फोन करून इकडे बोलून घे, नाहीतर मग बाबा म्हणले ना मी बोलतो म्हणून. तू काय कर माहितीये का, तुझ्या आईचा नाहीतर वडिलांचा नंबर दे बाबांना माझ्या, ते बोलतील बरोबर आणि तेव्हाच कळेल त्यांना. कळू दे. तू तिथं एवढा 8 दिवस काय गरज आहे तुला तिथं सांगायची नाही करायची? आपण दोघं प्रेम करतोय ना, मग तू म्हणला ना की बाबा माझ्या आईवडिलांना काय सांगायची समजवायची काय गरज नाहीये, माझ्या पुढे नाही येत असं म्हणत होता ना तू. मग आता तुला काय समजवायचं सांग बरं.
हे बघ संजना, तू मला ब्लॅकमेल करते का? मी तुला सांगितलं ना मी तुझ्यावर प्रेम करतोय, लग्न करणार आहे असं सांगितलं ना तुला. लईच घाई झाली लग्न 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 करते. हा, मी काय पळून चाललोय का तू पळून चाललोय सांग बरं? हा, कुणी कोण पळून नाही ना चाललं. काय गरज आहे की तुझ्या बाबांना आई वडिलांना भेटायचं सांग बरं? मी हे बघ, माझे बाबा आहेत ना लय डेंजर आहेत. आई घेईन समजून माझी आई माझ्या पुढं नाही, फक्त एवढं सांगितलं होतं तुला मी. बाबा माझ्या पुढं नाही आहेत, समजलं ना? आता तुझ्या आई वडील, तुझं वडील म्हणतात की दोघांना बोलव. आता मी जरी माझ्या आईला बोलवलं तरी बाबांना नाही बोलवलं काय म्हणतील, तुझे बाबा कुठे आहेत? हा, त्यामुळं बाबा माझे डेंजर आहेत, बाबा मान्य होणार नाहीत लगेच. त्यामुळे मला तिकडे जावं लागेल. आता ते जे काय सांगायचे तुझ्या वडिलांना तुझी तू सांग. उद्याच्याला काय मला मला नाही वाटत की माझे आई वडील येतील म्हणून सनी. मी प्रयत्न करतो आईला सांगायचा, पण शक्यता कमी आहे जरा.
अरे विकी, तू का चिडतोय असं का रागाने बोलतोय माझ्यावर? मी किती खुश होते माहितीये का? एवढं सगळं म्हणजे बाबा किती म्हणले की 8 दिवसात लग्नाचा बार ओढून देऊ, लग्न जमू वगैरे, सगळं किती छान होतं माहितीये का? तू असं का मला रडवतोय? हे बघ विकी, मला तर खूप टेन्शन आले बरं का, मी सांगते बघ. तू तुम्हाला सोडून तर नाही ना जाणार बघ.
अरे यार यार, या संजना तू माझं डोकं का खायला लागली? तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं? हे बघ संजना, तुम्हाला टेन्शन देऊ नको बरं का. मी खरंच सांगतो, मी तुला हजार वेळा सांगतोय की मी करतोय तुझ्यावर प्रेम. मी तुला सोडून कशाला जाऊस? तुला जर सोडून जायचं असतं तर कधीच गेलो असतो ना, गेलो असतो का नाही? हे बघ, तुझ्या बाबांना जे काय सांगायचंय ना ते सांग. त्यांना भेटायचं ना माझ्या आईवडिलांना तर 8 दिवस थांबावं लागेल. उद्याच्या उद्या मी आईवडिलांना भेटू शकत नाहीये, जातो मी. तुला काय सांगायचं ते तुझ्या बाबांना सांग.
आदित्य दादा, तू गेला नाही का तुझ्या कामावर?
काय झालं संजना, चेहऱ्यावर का 12 वाजले ते? बाबांनी हे तर तुला चांगलं बोलवलं होतं ना विकेला. काय काय बोलले काय बाबा? काय बाबा काय रागाने बोलले का विकेला? हं? काय झालं?
नाही, म्हणजे बाबा म्हणले की विकीला उद्या तुझ्या आईवडिलांना बोलव, पण विकीने घरी नाही ना सांगितलं अजून. आणि विकी म्हणतोय म्हणजे त्याचं करिअर वगैरे व्हायचंय, त्याला एवढ्यात नाही लग्न करायचं ना, तर ते रागाने गेलाय जरा थोडं, पण काय नाही <laughs> तो बोलवेल उद्याच्याला.
हे बघ संजना, तुला विकीपेक्षा चांगला मुलगा मी शोधून देतो, कितीतरी चांगला मुलगा भेटन. तू तुझ्या शिक्षणाकडे लक्ष दे, स्वतःची स्वतःच्या पाय उभा राहिली, चांगली नोकरी लागली ना तुला, हा तर पोरांची लाईन लागून लक्षात ठेव. ही विकी काय तुला काय आवडलंय सांग बरं? काय ही विकी एवढं काय हिरे चिटकले त्याला का सोनं चिटकलंय सांग बरं? हा, कशाला त्याच्या मागे लागली? हे बघ, ती विकी तुला फसवतोय. ऐक, मी तुझा भाऊ आहे, मी तुला आहे ना चांगलं सांगतोय. माझं रियाने कान भरलेलं नाही येत, मी स्वतःच्या कानाने ऐकलंय. तू ऐक माझं थोडं तरी.
हे बघ आदित्य दादा, तू पहिल्यासारखा नाहीये माहितीये का? तू लग्नाच्या आधी मला आहे ना किती मला सपोर्ट करत होता, किती चांगलं बोलत होता, माझं किती लाड करत होता. माझं प्रेम आहे, मी सांगितलं ना, त्याला काही त्या विकीला हिरे चिटकलं नाही किंवा सोनं नाही चिटकलं, पण मी त्याच्यावर प्रेम करते र. मी दुसऱ्या मुलासोबत नाही प्रेम करू शकत, म्हणून मला त्यासोबत लग्न करायचं आणि तुम्ही असं मला बोलता. मी हे बघ आदित्य दादा, तू लग्न झाल्यापासून सगळं रिया वहिनीचं ऐकतोय, मला नाही ऐकायचं तुझं.
अगं बावळट, पण ती नाही ना तुझ्यावर प्रेम करत. तुला त्या प्रेमाच्या जाळ्यात फसवतोय. तू कसं कळत नाही संजना? हा, तुला आता तुला सगळं आहे ना, तुला तुझं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यावरच तुला कळणार आहे का नंतर पश्चात? हे बघ, सगळं पश्चाताप केल्याशिवाय पर्याय नाही तुला. तेवढाच ऑप्शन आहे, लक्षात ठेव. मी तुला चांगलं सांगतोय, त्या विकीपासून लांब राहा. ती तुला फसवतोय, फसवतोय. अगं मी तुला चांगलं सांगतोय हा.
हे बघ आदित्य दादा, मला मला माहित आहे, मी त्याच्यावर जेवढं प्रेम करते ना त्यापेक्षा दुपटीने तो प्रेम करतोय. माझ्यासाठी काहीही करायला तयार आहे तो, माहिती आहे का? त्याला खूप टेन्शन आहे, त्यामुळं हे बघ तू आदित्य दादा, मला नको काय सांगू. मी मी जाते घरात, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
आईला ही काय संजना एवढी बावळट आहे ना खरं, बिंडोक. आता बाबा काय करणार आहेत काय माहीत. हे विकीच आहे ना, आता थांब, शांता काकूला फोन करतो आणि त्यांना म्हणतो, तुम्ही सांगा त्या माझ्या बहिणीला जरा डोक्यात तुम्ही आणा. शांता काकाला, त्या शांता काकूला इकडे बोलूनच घेतो मी. नाहीतर मीच जातो त्यांच्या घरी.
बिचारे बाळूजी किती जरी बोलले असले तर माझ्यासाठी खरंच किती कष्ट केले त्यांनी. उगाच बोलले मी त्यांना, खरंच लय काय बाय काय बाय बोलले. आता शालिनीला चांगला आनंद झाला असेल. नाही, मला बाळूजी आले म्हणजे मला त्यांची माफी मागायची, खरंच मला माफी मागायची. मी उगाच त्यांना काय काय बोलले काल, लय बोलले मी बिचाऱ्यांना.
इथं तर नाही बिचारीला का लग्न करून एवढं सगळं हा सगळ्या जगाशी झुंज करून सनी माझ्याशी लग्न केलं, माझ्यावर प्रेम करते आणि मी तिला म्हणलो की तुझ्या माहेरी जा बॅग घेऊन. बाळू, तुझं चुकलं का, माफी मागायला पाहिजे तनयासोबत. लय लय चुकी केली मी, मोठी चुकी केली तनयाला बोलून एवढं.
बाळूजी तुम्ही?
तनया, मला माफ कर, मी तुला लय काय बाय काय बाय बोललो, असं नाही बोलायला पाहिजे होतं, कारण मला असा राग आला होता त्याच्यामुळे मी तुला असं बोललो. पण मला पण काहीतरी टेन्शन आहे त्यामुळे तुला असं बोललो बघ. मी मी तुला असं बोललो रागामध्ये, पण खरंच मला टेन्शन आहे बघ.
नाही बाळूजी, माझ्याकडून चुकलं. मी तुम्हाला लय काय बाय काय बाय बोलली आणि बाहेर तिथं उभा राहून सनी मोठ्या मोठ्याने तुमच्यासोबत भांडले मी. मी विचारच नाही केला खरंच. आणि शालिनीला सगळं तिला आनंद भेटला माहिती आहे का? तिला आनंद भेटू ना तर न भेटू, पण मी तुम्हाला एवढ्या वरच्या आवाजामध्ये नाही बोलायला पाहिजे होतं. चूक तुमची नाही, माझी चूक आहे, मला माफ करा, खरंच मला माफ करा बाळूजी, खरं सांगते मी.
नाही नाही तनया, मी तुला म्हणलो की बॅग घेऊन माहेरी जाण हे आणि शालिनीला इथं थांबून ठेवलं आणि हे म्हणजे तुझा विचारच नाही केला. खरंच तुला म्हणजे वाईट वाटणं साहजिक आहे तनया. खरंच मला मला माफ कर, माझं चुकलं तनया.
नाही हो बाळूजी, तुमचं काय नाही चुकलं बघा. मी सांगितलं ना, मीच लय काय बाय काय बाय म्हणले. पण बाळूजी, मला तुम्ही खरं खरं सांगा, तुम्हाला कसलं टेन्शन आहे, कसलं टेन्शन आहे तुम्ही मला सांगा ना. आपण दोघं दोघं मिळून ते संकट सगळं दूर करू ना. हां, तुमच्यासोबत लग्न केलंय म्हणल्यानंतर मला काय अधिकार नाही का तुमचं सगळं टेन्शन घेण्याचं, हे करण्याचं? सांगा बरं. तुम्ही एकटं टेन्शन घेऊ नका. सांगा, काय शालेने काय बोलले का तुम्हाला? कोणी काय बोललं का? माझी आई तिकडे तुम्हाला एका साईडला घेऊन काय बोलली होती? माझी आई काय बोलली का तुम्हाला? मला खरं खरं सांगा तुम्ही.
नाही नाही, म्हणजे तुझी आई काय बोलली नाही मला, तसं काय नाही आहे. फक्त हे बघता ना या, मी जर तुला कधी रागामध्ये बोललो असेल तर प्लीज तुम्हाला समजून घे. काहीतरी टेन्शन असेल म्हणून असं बोललं असेल असं समजून घे. प्लीज मला सोडून जाऊ नको बघ, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आणि तुला जे काय काल बोललो ते खरंच मला माफ कर.
मला असं वाटतंय बाळू कधी तनयाला असं बोलत नाही आणि तनय अशी काय बोलत नाही. नक्कीच ही कुणाच तरी नाही बाळूला नक्की काहीतरी आहे बघ टेन्शन. ती तनयाची आई म्हणणारी, तिने तर काहीतरी टेन्शन दिलंय किंवा या शालिनीने काहीतरी टेन्शन दिलंय. मला शोधूनच काढावं लागेल नक्की काय आहे म्हणून सनी. काहीतरी शालिनीचा काहीतरी डाव आहे असं वाटतंय मला. मला बारकाईने शालिनीवर नजर ठेवा लागेल. आणि नक्कीच बाळू का बरं टेन्शनमध्ये या सांगा नाही का घरी ते नक्की हे बघावं लागेल.
बरं बाळूजी, चला मी तुम्हाला जेवण वाढते. तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही माहिती आहे का? चला आपण एकत्र एकत्र जेवूया. मी माझ्या हाताने तुम्हाला भरवते. चला, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. मी लय काय बाय काय बाय बोलली, मी लय बावळटे, खरंच सांगते मी. मी नाही बोलणार तुम्हाला इथनं पुढं असं. सॉरी.
नाही रे पिल्लू, तू नाही काय बोलली मला. हं? तू तुझ्या जागेवर बरोबर होती, मी माझ्या जागेवर बरोबर होतो. मी जरा टेन्शनमध्ये होतो, त्यामुळे मी तुला असं बोललो होतो. हं? ठीक आहे, जा तू ताट वाढवून आण, इथं जीव आपण. हं? जा.
आलेच मी जेवण घेऊन. हातपाय तोंड धुवून बसातवर मी आलेच. टेन्शन नका घेऊ आता. सॉरी, मी पण खरंच खरंच मनापासून माफी मागते. सॉरी.
चालेल, जा घेऊन ये. आईला ही तनयाला सांगू शकत नाही की तुझ्या आईने सगळं मला ॲक्सिडेंट हे सगळं तिच्या टेन्शनमध्ये झालं होतं. तनयाला भांडलो तिच्या टेन्शनमध्ये. आईला का कसली आई का दुश्मन आहे का ही पोरगी एवढी खुश आहे आणि हे म्हणते की हां पोरीसोबत भांडा म्हणते. पहिलीच आई बघितली की बाबा अशी म्हणते की नवऱ्यासोबत भांड म्हणून सनी. तनयाला सांगू शकत नाही मी. जाऊ दे बाळू, मला काय डोकं चालायला का. तनयाला काल भांडलो तर मला दिवसभर करमलं नाही आणि तिला सुद्धा करमलं नाही. किती आम्ही दोघं प्रेम करतोय, सुखाने राहतोय आणि ही तनयाची आईला का बावळ डोक्याची, हा माझी पोरगी पाहिजे, माझी पोरगी पाहिजे. काय तू श्रीमंताला देणार आहे? आणि जिथं श्रीमंत आहे तिथं त्या पोरीवर प्रेम करणारा नवराच नाही भेटणार तुला काय आहे? नाही नाही का, मला तर तनयाला सोडायचं नाही. काय माझं डोकं चाला नाही, काय करावं आणि काय नाही ते.
बाळू, काय रे, मिटली का भांडणं? नवरा बायकोची भांडणं मिटली?
हो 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 आई, मिटली मिटली भांडणं, मिटली भांडणं आई. तू जेवली का आई? हा, तेच तणायला म्हणलं, मला भूक लागली, जेवण आण म्हणलं.
बाळू, मला खरं खरं सांग, कसलं टेन्शन आहे तुला? हं? काल तर नाही तुम्ही दोघं एवढं मोठमोठ्याने भांडत होतं काय? मला असं वाटतंय तुला कोणी काहीतरी सांगितले. तुला शालिनी काय बोलली का? शालिनीचे बाबा काय बोलल्यात का? हां, का ती तनयाची आई काय बोलली? हं? खरं खरं सांग, तुला कसलं टेन्शन आहे? आमच्यापासून काहीतरी लपवतोय असं वाटतंय मला.
नाही नाही आई, असं काय टेन्शन नाही. तुम्हाला असं काय वाटतंय काय कळत नाही आहे. नाही नाही, मला टेन्शन असलं सांगत नाही मी. हां, असं काय नाही आहे.
बाळू, तिकडे तोंड करून काय बोलतोय? हं? काय लपवतोय? खरं खरं सांग, कसलं टेन्शन असेल? एवढ्या संकटाला सामोरं जाऊन आपण राहिलोच आहे ना, हा पार केलंच आहे ना. कोणी काय बोलत असेल तर खरं खरं सांग, त्यांच्यामुळे तुझा संसार उद्ध्वस्त करू नकोस. हं? काय टेन्शन आहे ते आईला सांगतो. हं?
आईला आईला काय सांगू मी? आधीच तर आईला टेन्शन खूप असते ते आणि खूप भोगलंय तिने, त्यामुळे तिला नको काही सांगायला. वेळ आल्यावर सांगा ना, आता तर नकोच सांगायला. नाही नाही आई, काय टेन्शन नाही. जरा थोडंसं ती आपल्याला ती शालन इथं राहते, त्यामुळे दुसरंच घर बघावं असं म्हणत होतो, तर त्याचं जरा टेन्शन होतं, बाकी काय नाही आहे. ते रागामध्ये तर नाही बोललो मी. मिटली आमची भांडणं मिटली, तसं काय नाही आहे. असेल तर सांग ना, टेन्शन आहे सांगेल. हां, तसं काहीच नाही.
हे बघ बाळू, काय असेल तर मला सांग. हां, अजिबात आहे ना असं मनातल्या मनात ठेवू नकोस. मला नसेल सांगायचं तर त्या पोरीला तरी सांग कमीत कमी. हं? पण असं आहे ना, दुसऱ्यामुळे आहे ना घरात आहे ना तुमच्या दोघांमध्ये असं वाद करू नका.
नाही नाही आई, असेल टेन्शन तर तुला सांगेल मी आणि तनयाला सांगेल. आता काय टेन्शन नाही. जा बरं आई, तनयाने ती जेवायला आणती म्हणली, अजून आणा नाही, भूक लागली म्हणली. हां, जा जा घेऊन येले, भूक लागली मला.
बरं बरं, ठीक आहे.